नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
खवसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहो आणि संविधान चौकामध्ये मोठ्या उत्साहात जो आहे आज संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. लहान मुलं असो की मोठे वयस्क असो की म्हातारे असो, युवती असो, युवक असो, सगळ्यांनी या ठिकाणी येऊन जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. अ, वरिष्ठ पत्रकार अ, अजय मेश्राम यांचे सुपुत्र आहे माझ्यासोबत दीक्षांत. आपण बघू शकता एकदम दीक्षांत जे आहे अ, एकदम सुटाबुटामध्ये आलेला आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं अ, फाटका असावा पण नेटका असायला पाहिजे. म्हणजे अ, जे पूर्वी आम्ही आमचे राहणीमान जे होतं अ, ते अत्यंत गलिच्छ होतं, पण बाबासाहेबांनी अ, जेव्हा आम्हाला अ, सांगितलं तेव्हापासून आम्ही अशा सुटाबुटात राहायला लागलो आणि आम्हीच नाही तर आमची मुलं पण सुटाबुटात लागतो. दीक्षांत, जय भीम.
हा सर. जय भीम सर.
काय वाटतंय आज, अ, काय आहे काय इथे, तू आला कसा इथे?
आजच ट्वेंटी सिक्स नोव्हेंबर आहे. बाबासाहेबांनी आपल्याला आजच कॉन्स्टिट्यूशन आलं होतं आपल्या भारताला.
हम्म.
अ, तर आज माझं स्पीच देण्याचं मन आहे. पप्पा आज घेऊन आले होते मला.
क्या बात आहे.
तर
काय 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 स्पीच देशील आज तू?
आज मी भारताचं प्रियंबल देणार आहोत, जी बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे.
बरोबर, कॅमेऱ्याकडे बघून भारताचं प्रिएम्बल सांगतो.
मी उभा होऊन बोल
इंग्रजीमध्ये सांगशील अ, की हिंदीमध्ये सांगशील? उभा होशील?
इंग्रजीमध्ये.
इंग्रजीमध्ये. चला चला, इंग्रजीमध्ये. एक माईक सोडून दे, मी पकडतो. बाई कॅमेऱ्याकडे बघ. हा.
Good morning, everyone. My name is Dikshant Ajay Meshram. I am studying in class fifth B. Today I am speaking about the Constitution India's preamble. Now I am start my preamble. We the people of India, having solemnly resolved to constitute into India into all sovereign, socialist, secular, democratic republic, and to secure to all its citizens justice, social, economic, and political liberty of thoughts, expression, belief, faith, and worship, equality of status and opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and the day of the nation. In our Constituent Assembly, this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt, amend, and cure to accept this Constitution. Thank you. Namo Buddhaya, Jai Bhim.
जय भीम. हे बघा, आ, याला म्हणतात एक समज. कारण जेव्हा दीक्षांत अ, जेव्हा भारताचं प्रियंबल वाचायचं होतं त्याला, त्याने बसून नाही वाचलं, त्याने उभे होऊन हे प्रियंबल वाचलं. हे एक महत्वाचं आहे. म्हणजे अ, भारतीय संविधानामध्ये जे प्रियंबल जे आज त्यांनी वाचलं, आज संविधानाला त्यांनी इथे सलामी दिली, ते ब- उभ्याने दिली आहे. हे एक महत्वाचं असते. छोटे अ, लहान मुलं जरी असले पण एक समज त्यांच्यामध्ये आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.